नमस्कार मंडळी, आज आपण गोकुळाष्टमी स्पेशल गोविंद लाडू बनवणार आहोत. ह्याला सुदामाचे लाडू असेही म्हणतात. गोविंद लाडू बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि हे खायला सुद्धा खूप छान लागतात. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खातील असे छान मऊसूद दाणेदार लाडू तयार होतात. आपण हे लाडू फक्त 4 ते 5 चमचे तुपामध्येच घरच्या साहित्यामध्ये तयार करून घेतलेत. गोविंद लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी आपण पॅनमध्ये 2 चमचे तूप घेऊयात आणि यामध्ये आपल्याला 2 वाटी पोहे घ्यायचे आहेत. आपले नेहमीचे कांदे पोहे बनवण्याचे पोहे असतात तेच पोहे मी इथे वापरलेत. पोहे आपल्याला 3 ते 4 मिनिटे मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. यामुळे पोह्यांना छान कुरकुरीतपणा येईल आणि तुपात भाजल्यामुळे तुपाचा सुद्धा सुगंध पोह्यांना येईल. तर 3 ते 4 मिनिटे आपण हे तुपात छान भाजून घेतलेत. ह्यांचा रंग पहा, हलका लालसर रंग आलाय. आता हे पॅनमधून काढून घेऊयात. अशा पसरट प्लेटमध्ये काढून घेऊयात म्हणजे हे लवकर थंड होतील. आता पॅनमध्ये 1 वाटी सुकं खोबरं घेऊयात. सुक्या खोबऱ्याची वाटी आपण किसून घेऊन हे खोबरं आपल्याला 2 ते 3 मिनिटे मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजण्यासाठी तुपाची आवश्यकता नाहीये, कोरडंच खोबरं आपण भाजून घेणार आहोत. तर खोबरं सुद्धा आपण 2 ते 3 मिनिटे भाजून घेतलंय. हलका तपकिरी रंग यायला सुरुवात झाली आहे. ह्यापेक्षा जास्त वेळ खोबरं भाजायची गरज नाहीये. हे सुद्धा आपण प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊयात. पुन्हा पॅनमध्ये आपल्याला 1 चमचा तूप घ्यायचा आहे आणि यामध्ये 1 वाटी फुटाण्याची डाळ घेऊयात. फुटाण्याची डाळ सुद्धा आपण 1 ते 2 मिनिटे मंद आचेवरती भाजून घेणार आहोत. ही डाळ ऑलरेडी भाजलेली असते, पण याला थोडा खमंगपणा येण्यासाठी आपण ही तुपात 1 ते 2 मिनिटे भाजून घेऊयात. तर आपण फुटाण्याची डाळ सुद्धा 1 ते 2 मिनिटे मंद आचेवरती भाजून घेतली आहे. आता ही पॅनमधून काढून थंड करून घेऊयात. मी ह्या लाडूंमध्ये थोडे काजू आणि बदाम घालणार आहे. हे सुद्धा मी मध्यम आचेवरती साधारण अर्धा मिनिट परतून घेणार आहे, म्हणजे यामधलं मॉइश्चर निघून जाईल. अर्धा मिनिट काजू आणि बदाम भाजून घेतल्यानंतर हे सुद्धा आपण प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊयात. या सगळ्या साहित्यासोबत आपण 1 वाटी भाजलेले शेंगदाणे घेणार आहोत. शेंगदाणे भाजून मी सालं काढून घेतली आहे. आपण हे सगळं साहित्य मिक्सरला फिरवून बारीक पावडर बनवून घेणार आहोत, पण त्याआधी हे सगळं साहित्य थंड करून घेऊयात. तर इथे मी हे सगळं साहित्य थंड करून घेतलंय. आता हे मिक्सरच्या भांड्यात घेऊयात. सगळं साहित्य एकदाच पावडर करायला जमणार नाही, म्हणून आपण हे साहित्य 2 बॅचमध्ये पावडर करून घेऊयात.
तर हे बघा, मी हे मिक्सरला फिरवून बारीक पावडर बनवून घेतली आहे. छान बारीक दळलं गेलंय. आता प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि शिल्लक साहित्यसुद्धा असंच बारीक दळून घ्यायचं आहे. ही बघा, दुसरी बॅचसुद्धा बारीक दळून घेतली आहे. आता यामध्ये आपल्याला 1.5 वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ मी बारीक कापून घेतलाय. तुमच्याकडे जर गुळाची पावडर असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. फक्त चिक्कीचा गूळ घ्यायचा नाहीये. गूळ यामध्ये मिक्स करून घेऊयात. गुळाचे जे लहान लहान खडे आहेत ते ह्यामध्ये एकजीव झाले पाहिजेत. त्यासाठी आपल्याला हे मिक्सर जारमध्ये घेऊन मिक्सरला एकदा फिरवून घेऊयात, म्हणजे गूळ लाडूच्या पावडरमध्ये छान एकजीव होईल. तर हे बघा, मी हे मिक्सरला फिरवून घेतलंय. गूळ बाकीच्या साहित्यामध्ये छान मिक्स झालाय आणि गुळाचा बारीक खडासुद्धा राहिला नाहीये. चांगली पावडर तयार झाली आहे. शिल्लक मिश्रणसुद्धा असंच मिक्सरला फिरवून घेऊयात. तर आपण 2 बॅचमध्ये सगळं साहित्य मिक्सरला फिरवून घेतलंय. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घेऊयात. वेलची पावडरसुद्धा मिक्स करून घ्यायची आहे. वेलची पावडर मिक्स केल्यावर आता ह्याचे लाडू वळून घेऊयात. लाडू जर असाच वळला गेला तरीही वळला जाईल. हे बघा, मिश्रण चांगलं एकत्र येतंय. पण या लाडूंना बाइंडिंग येण्यासाठी ह्यामध्ये 2 चमचे तूप घालूयात. तूप मी हलकं वितळवून घेतलंय, खूप जास्त गरम केलं नाहीये. तूप ह्यामध्ये चांगलं मिक्स करूयात आणि आता लाडू वळून घेऊयात. हे बघा, अगदी सहज लाडू वळले जातात. हे लाडू किती सोपे आहेत बघा. यांना गुळाचा पाक बनवायला नको, साहित्य जास्त वेळ भाजायचं नाहीये, अगदी झटपट हे लाडू तयार होतात. हा बघा, खूप सुंदर गोल गरगरीत लाडू तयार झालाय. ह्याच पद्धतीने बाकीचे लाडू सुद्धा वळून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मी इथे सर्व लाडू वळून घेतलेत. खूप छान गोल गरगरीत लाडू तयार झालेत. महत्त्वाचं म्हणजे हे लाडू पौष्टिक सुद्धा आहेत, त्यामुळे फक्त जन्माष्टमीलाच नाही केव्हाही हे लाडू तुम्ही झटपट बनवून महिना दीड महिना साठवून ठेवून खाऊ शकता.
तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.